आदरणीय प्रमुख पाहुणे, सन्माननीय शिक्षकवृंद, पालकवर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्व येथे अत्यंत अभिमानाने आणि उत्साहाने सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. हा दिवस केवळ एक उत्सव नाही, तर आपल्या राष्ट्राच्या आत्मसन्मानाचा, लोकशाहीच्या विजयाचा आणि संविधानाच्या सामर्थ्याचा गौरव आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, पण केवळ स्वातंत्र्य मिळणे पुरेसे नव्हते. देशाला योग्य दिशा देणारे, सर्व नागरिकांना समान अधिकार देणारे आणि न्यायपूर्ण शासन व्यवस्था उभी करणारे एक मजबूत संविधान आवश्यक होते. सुमारे दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम करून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान अंमलात आले. त्या दिवशी भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र बनला. या महान कार्याचे नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. त्यांनी तयार केलेले संविधान आजही जगातील सर्वात मोठे लिखित संविधान म्हणून ओळखले जाते. या संविधानाने प्रत्येक भारतीयाला मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्ये आणि समानतेचा अधिकार दिला. सर्व नागरिक कायद्यापुढे समान आहेत ही संकल्पना प्रत्यक्षात आणण्याचे कार्य संविधानाने केले. आपल्या देशासाठी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक थोर देशभक्तांनी आपले प्राण अर्पण केले. महात्मा गांधी, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, राजगुरू, सुखदेव यांचे बलिदान आपल्याला सदैव प्रेरणा देत राहील. त्यांच्या त्यागामुळेच आज आपण मोकळ्या हवेत श्वास घेत आहोत. प्रजासत्ताक दिन आपल्याला फक्त इतिहासाची आठवण करून देत नाही, तर जबाबदारीची जाणीव करून देतो. संविधानाने दिलेले अधिकार जितके महत्त्वाचे आहेत, तितकीच आपली कर्तव्येही महत्त्वाची आहेत. देशाची स्वच्छता राखणे, पर्यावरणाचे संरक्षण करणे आणि कायद्याचा आदर करणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आजचा भारत विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण, क्रीडा आणि अंतराळ संशोधनात मोठी प्रगती करत आहे. पण ही प्रगती टिकवण्यासाठी शिस्त, मेहनत, प्रामाणिकपणा आणि देशप्रेम आवश्यक आहे. युवा पिढी म्हणून आपल्यावर देशाचे भवितव्य घडवण्याची जबाबदारी आहे. चला, आज आपण सर्वजण संकल्प करूया की आपण संविधानाचा आदर करू, भेदभावाला विरोध करू, देशाच्या एकतेसाठी कार्य करू आणि भारताला जगात एक आदर्श राष्ट्र बनवण्यासाठी प्रयत्न करू. प्रेक्षक हो, जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रेरणादायी व उपयुक्त भाषणांसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. कारण शब्दामध्ये शक्ती असते, ते मन बदलू शकतात, विचार जागवू शकतात आणि देश घडवू शकतात. चला, आपण सर्वजण मिळून ज्ञान पसरवूया, आत्मविश्वास वाढवूया आणि एक उत्तम भारत घडवूया. धन्यवाद. जय हिंद.